ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातील मलंगगड परिसरात मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ सेवन करणारे तरुण आणि विक्री मोठ्या प्रमाणात वाढल्याचं पाहायला मिळतंय. मात्र स्थानिक पोलीस कारवाई करत नसल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. मलंगगड भागात अधिक प्रमाणात चाळी निर्माण झाल्यानं या ठिकाणी लोकसंख्या दिवसागणिक वाढत असून नशेखोर तरुणांचा वावरही वाढलाय. विशेष म्हणजे या भागात राहणाऱ्या गावकऱ्यांनी स्थानिक पोलीस स्टेशन असलेल्या उल्हासनगर परिमंडळ 4 मधील हिललाईन पोलीस ठाण्यात तक्रारीचे निवेदन देऊन या नशेबाज तरुणांच्या विळख्यातून मलंगगड परिसर मुक्त करावा अशी मागणी करत आहेत. मात्र पोलीस प्रशासन या गंभीर घटनेकडे दुर्लक्ष करत असल्यानं नशेबाज तरुणाईमुळे या भागात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणा या नशेबाज तरुणाईला कधी पोलिसी खाक्यात दाखवणार आणि गांजा विक्रेत्यांवर कारवाई करणार असा प्रश्न उपस्थित झालाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.